देशात महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिलाय. महाराष्ट्रामध्ये 81 हजार कोटींची गुंतवणूक होतीये. महायुती सरकारनं नुकतीच 7 मोठ्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. त्यामुळे तब्बल 20 हजारांपेक्षा जास्त युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. या प्रकल्पांमध्ये electric vehicle, semiconductor chips, lithium battery, solar PV modules आणि इलेक्ट्रोलायझर, मद्यार्क निर्मिती आणि फळांचा पल्प या प्रकल्पांचा समावेश आहे. राज्यात कुठे कुठे ही गुंतवणूक होणार आहे ते पाहूया. विदर्भ. विदर्भातील नागपूर येथे जवळपास 33 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. यामध्ये 3 मोठ्या प्रकल्पांचा समावेश आहे. आवाडा इलेक्ट्रो, JSW energy PSP 11 आणि पॅरनॉड रिकार्ड इंडिया या कंपन्यांचा समावेश आहे. यातून 14,000 रोजगार तयार होणार आहेत. मराठवाडा. मराठवाड्यात 27 हजार कोटी रुपयांची भरघोस गुंतवणूक होतीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन निर्मितीचा प्रकल्प सुरू होणार आहे. कोकण आणि मुंबई विभाग. कोकण आणि मुंबई विभागात जवळपास 21 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. पल्प निर्मितीच्या प्रकल्पामुळे फळबाग शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, तसंच स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. तसंच सेमी कंडक्टर चिप निर्मिती एकात्मिक प्रकल्पही इथे येणार आहे. सर्वच आघाड्यांवर महायुती सरकार घोडदौड करत आहे. यातून राज्यातल्या सर्वांची आर्थिक उन्नती साधून महाराष्ट्र देशातील अग्रेसर राज्य बनेल.